शहीद भगतसिंग हॉकर्स युनियन वारंवार महानगरपालिका छत्रपती संभाजीनगरच्या कार्यालयासमोर कशासाठी येते हे आता औरंगाबाद शहरातील, छत्रपती संभाजीनगर शहरातील लोकांना पाठ झालेलं आहे. जे आयुक्त लोकांना म्हणतायत की तुम्ही परवानगी घेऊन घरं बांधा, तुम्ही गुंठेवारी करा, तुम्ही DP प्लानमध्ये तुमचं घर येत असेल तर घर स्वतःहून तोडून घ्या, ते म्हणतात कायद्याने वागा. ते आयुक्त या कायद्याची अंमलबजावणी करत नाहीत. ते स्वतः या कायद्याचं उल्लंघन आहेत. त्यांनी कोविड नंतर 2020मध्ये त्यांनी सर्वे केला होता 15 दिवस. त्या 15 दिवसाच्या सर्वेमध्ये फक्त 14,098 पथविक्रेते आढळले. आम्ही त्यावेळेस त्यांना निवेदन देऊन कळवलेलं आहे, अनेकदा कळवलेलं आहे की हा सर्वे चालू ठेवा. सर्वेमध्ये दिवाळी, ईद, राखी पौर्णिमा, रंगपंचमी, त्याचबरोबर आमचे सुया, पोत, पाटे, वरवंटे विकणारे आमचे जे आदिवासी आहेत त्यांच्या सगळ्यांचा सर्वे हा वर्षभर केला पाहिजे. आणि या कायद्यामध्ये लिहिलेलं आहे की एक देखील पथविक्रेता वंचित राहायला नाही पाहिजे. असं असताना त्यांनी घाई गडबडीमध्ये 15 दिवसाचा सर्वे केला. आम्ही त्यांना म्हणालो की या 14,098 ना विक्री प्रमाणपत्र द्या आणि बाकीचा सर्वे करा. मागचे जे आयुक्त होते आस्तिक कुमार पांडे यांनी हे कबूल केलं होतं, परंतु आता हे आयुक्त आले 2020ला, जेव्हा लॉकडाऊन संपलेलं होतं, अनेक अनेक आमचे पथविक्रेते गावाकडे गेलेले होते, तेव्हा केलेला हा सर्वे आहे. त्यांना विक्री प्रमाणपत्र देण्यात यावं, सर्वे कंप्लीट करावा, हे लांबच. आता त्यांनी काय केलं, 14,098ची मतदार यादी जाहीर केली आणि आता गडबडीमध्ये मतदार यादी जाहीर करून जी मतदार यादी पूर्ण नाही, अपूर्ण आहे, जो सर्वे पूर्ण नाही, अपूर्ण आहे, त्याचं मतदान घेऊन यांना आता गुलमंडी, सिटी चौक, शहागंज, आमचं क्रांती चौक, उस्मानपुरा, ही जी काही आमची जुनी मार्केट आहे, या मार्केटला नो हॉकर झोन जाहीर करायचं. म्हणजे या सगळ्यांच्या गरिबाच्या पोटावर लात मारायचं आहे आणि यांना शहराच्या बाहेर काढायचं आहे. हे होऊ देणार नाही. आम्ही त्यांना सांगितलंय की आम्ही चर्चा करायला तयार आहोत. तुम्ही जर कायद्याप्रमाणे वागत असाल तर आम्ही कायद्याप्रमाणे तुम्हाला काम करायला मदत करू, परंतु तुम्ही जर कायद्याप्रमाणे वागत नसाल तर आम्ही रस्त्यावर पण लढू आणि न्यायालयात देखील जाऊ, हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.